मी
मी नितेश नीलम नारायण राणे ईश्वर साक्ष शपथ घेतो की कायद्याद्वारे स्थापित झाले आहे अशा भारताच्या संविधानाबद्दल मी खरी श्रद्धा व निष्ठा बाळगीन. मी भारताच्या सार्वभौमता व एकात्मता उन्नत राखीन. मी महाराष्ट्र राज्याचा मंत्री म्हणून माझी कामे निष्ठापूर्वक व सच्चत विवेक बुद्धीने पार पाडीन आणि संविधान व कायदा अनुसार सर्व तऱ्हेच्या लोकांची मी निर्भयपणे व निपक्षपणे तसेच कोणाच्याही विषयी ममत्व भाव किंवा आकस न बाळगता न्याय वागणूक देईन.
मी
मी नितेश नीलम नारायण राणे ईश्वर साक्ष शपथ घेतो की महाराष्ट्र राज्याच्या मंत्री म्हणून <clears throat> माझ्या विचारार्थ आणली जाईल किंवा मला ज्ञात होईल अशी कोणतीही बाब असा मंत्री म्हणून माझी कामे यथायोग्य पार पाडण्यासाठी आवश्यक असे ते खेरीज करून एरवी मी कोणत्याही व्यक्तीला किंवा व्यक्तींना प्रत्यक्षपणे व अप्रत्यक्षपणे कळवणार नाही किंवा त्यांच्याकडे उघड करणार नाही. जय हिंद, जय महाराष्ट्र.
नारायण राणे यांचे पुत्र नितेश राणे भरघोस मतांनी विधानसभेला निवडून आले. त्यांच्याचप्रमाणे त्यांचे बंधू निलेश राणे हे देखील भरघोस मतांनी विधानसभेला निवडून आले, आमदार झाले. आणि आता तर नितेश राणे यांनी मंत्रिपदाची शपथ सुद्धा घेतली. नितेश राणे यांनी मंत्रिपदाची शपथ घेतल्यानंतर निलेश राणे यांनी uddhav thackeray यांना जोरदार टोला लगावलेला आहे. खरं तर निलेश राणे जे काही बोललेले आहेत ते ऐकल्यानंतर कोमटराव आणि पेंग्विनचा आत्मा तडफडणार हे निश्चित आहे. निलेश राणे नेमकं काय बोललेले आहेत आणि का बोललेले आहेत हे आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत. मात्र त्यापूर्वी काही सेकंदांचा हा व्हिडिओ अवश्य बघा.
रघुपति राघव राजा राम, पतित पावन सीताराम, जानकी रमणा सीताराम, जय जय राघव सीताराम, जानकी रमणा सीताराम, जय जय राघव सीताराम, रघुपति राघव राजा राम, पतित पावन।
आचार्य लक्ष्मणाचार्य यांनी रचलेलं प्रभू श्री रामांचं हे मूळ आणि पवित्र भजनच गा. हिंदू प्रपंच या प्रपंच परिवाराच्याच यूट्यूब चॅनलवरून या मूळ पवित्र राम भजनाचा व्हिडिओ प्रसारित करण्यात आलेला आहे. त्या व्हिडिओची लिंक या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. त्या लिंकला क्लिक करा आणि प्रभू श्री रामांचं मूळ पवित्र राम भजनच गा. ईश्वर अल्लाह म्हणायची अजिबातच गरज नाहीये. मूळ पवित्र राम भजन गा. आपल्या पुढच्या पिढीला सुद्धा हेच भजन ऐकवा ही कळकळीची विनंती.
चला आता मूळ मुद्द्याकडे, मूळ विषयाला सुरुवात करूया. एका पत्रकाराने निलेश राणे यांना प्रश्न केला की uddhav thackeray यांच्याबद्दल तुमचं काय म्हणणं आहे? तेव्हा निलेश राणे यांनी uddhav thackeray यांची जी काही टिंगलटवाळी केलेली आहे ती बघण्यासारखी आहे. एकदा ती बघून घ्या, म्हणजे मग या विषयावर आपल्याला छानपैकी बोलता येईल.
उद्धव ठाकरेंनी पेटवायची भाषा आता सोडून द्यावी. त्यांची तेवढी कुवत नाही, त्यांच्याकडे तशी माचीच नाही. कोण आहेत ते? त्यांच्याकडे पक्ष तरी आहे का आता?
अरे बाप रे, ये तो धोती खोल रहा है.
कुठल्या पक्षाचे आहेत ते उद्धव ठाकरे? काय असे रोज येतात बारसूला कोणतरी बाहेरून व्हिजिटसाठी, तसा उद्धव ठाकरे आला, काय फरक पडतो? कोण आहेत कोण उद्धव ठाकरे? काय केलं कोकणासाठी?
यही नहीं, अभी और सुनिए.
एकदा आम्हाला तुम्ही सांगा, तुम्ही ऑडिट तयार करा, कोकणासाठी उद्धव ठाकरेंनी काय केलं, कुठली इंडस्ट्री उभी केली? जो माणूस काही न करता जर कोकणात येतो आणि इथे डायलॉग मारतो, आम्ही कशाला, आम्ही काडीची किंमत देत नाही उद्धव ठाकरेंना. तुम्ही देत असाल, आम्ही नाही देत. केलं काय त्यांनी?
तुम्ही सिरियसली घेतच नाही.
आम्ही फाट्यावर मारतो, आम्ही फाट्यावर मारतो, आम्ही फाट्यावर मारतो.
अभी मजा आएगा ना भिड़ो.
निलेश राणे यांनी कोमटराव आणि पेंग्विन यांच्यासाठी जे प्रश्न उपस्थित केलेले आहेत ते खरंच खूप महत्वाचे आहेत. कोमटराव आणि पेंग्विन सारखं माझं कोकण, माझे कोकणवासीय असं करत असतात, मात्र याच कोकणासाठी कोमटरावांनी काय केलं हा खरंच खूप मोठा प्रश्न आहे. स्वतः 2.5 वर्ष मुख्यमंत्री असताना, माफ करा, स्वतः 2.5 वर्ष मूर्खमंत्री असताना यांनी कोकणाचा काय विकास केला याचं एक जरी उदाहरण दिलं तरी ते पुरेसं आहे. मात्र कोकणामध्ये कुठलंही विकास कार्य यांनी केलं नाही, कुठलाही मोठा उद्योग यांनी कोकणामध्ये येऊ दिला नाही, आणला नाही. जे उद्योग कोकणामध्ये यायचे होते त्यांना विरोध दर्शवला आणि ते महाराष्ट्रातून बाहेर घालवले. स्वतः काही करायचं नाही आणि दुसऱ्यालाही काही करू द्यायचं नाही, ही कोमटराव आणि पेंग्विन यांची नीती आहे. इर्शाळवाडीची दुर्घटना घडल्यानंतर तत्कालीन मुख्यमंत्री EKNATH SHINDE तात्काळ तिकडे रवाना झाले. मात्र कोमटरावांना तिकडे जाऊन इर्शाळवाडीतल्या दुर्घटनाग्रस्त लोकांना सांत्वन देण्यासाठी सुद्धा 4 दिवस जाऊ द्यावे लागले. कोकणामध्ये जाऊन कोमटराव लोकसभेच्या प्रचारादरम्यान विचारत होते की मी तुम्हाला जी मदत करत होतो ती मदत तुम्हाला पोहोचत होती का? तेव्हा कोकणातल्या काही सुजाण भगिनींनी यांना चक्क हाकलून लावलं होतं. कोमटरावांच्या त्या घोर अपमानाचा व्हिडिओ आजही इंटरनेटवर उपलब्ध आहे. कोमटरावांसोबत तेव्हा भास्कर जाधव होते. भास्कर जाधव यांनी त्या भगिनीला शांत करण्याचा प्रयत्न केला, मात्र ती आवरता आवरली जात नव्हती. तिचा संताप इतका अनावर झालेला होता की मोठमोठ्याने बोलत ती कोमटरावांना हाकलून देत होती. तेव्हा भास्कर जाधव यांनी देखील त्या महिलेवर दमदाटी करण्याचा प्रयत्न केला, मात्र तेव्हा कॅमेरे चालू होते, सगळं शूटिंग होत होतं, त्यामुळे भास्कर जाधव यांना तिथे आपली दादागिरी दाखवता आली नाही. पण कोमटरावांना तिथून काढता पाय घ्यावा लागला हे तितकंच खरं आहे. राणे कुटुंबाला संपवण्यासाठी म्हणजे राजकारणातून संपवण्यासाठी कोमटरावांनी वेगवेगळी षडयंत्र रचली. अनेक वेळा राणे कुटुंबावर पातळी सोडून टीका देखील केली. नारायण राणे, निलेश राणे, नितेश राणे यांच्यावर टिंगल टवाळी करत प्रचार सभांमधून किंवा पत्रकार परिषदांमधून आपल्या जमवलेल्या भाड्याच्या गर्दीकडून शिट्ट्या आणि टाळ्या मिळवल्या. मात्र त्याचे परिणाम काय झाले? विधानसभेमध्ये कोकणातून कोमटरावांच्या गटाचा सुपडा साफ झाला. ज्या बाळासाहेब ठाकरे आणि त्यांच्या खंद्या सहकाऱ्यांनी कोकणामध्ये SHIVSENA वाढवली, ज्यामध्ये राणे कुटुंबाचा देखील खूप मोठा हात आहे. राणे कुटुंबाचं काम कोकणामध्ये मोठं आहे, त्यांच्यामुळेच कोकणामध्ये SHIVSENA हा पक्ष फोफावला. मात्र कोमटरावांच्या दुर्बुद्धीमुळे कोमटरावांनी स्वतःच कोकणातून स्वतःला साफ करून घेतलेलं आहे. संपूर्ण कोकण पट्ट्यामध्ये राणे ब्रँड चालतो हे पुन्हा एकदा सिद्ध झालेलं आहे. आपल्या भावाने मंत्रिपदाची शपथ घेतल्यानंतर निलेश राणे यांनी uddhav thackeray यांना चांगलंच फैलावर घेतलं आणि त्यांच्या सोशल मीडिया अकाउंटवरून त्यांनी uddhav thackeray यांना चांगलंच ठणकावलं आहे. आता बघूयात निलेश राणे नेमकं काय बोललेले आहेत. श्री uddhav thackeray, तुम्हाला सांगायला आनंद होतोय की 3 राणे 3 सभागृहात पोहोचले आहेत. एक खासदार, एक मंत्री आणि एक आमदार. तुम्ही 2005 पासून राणे कुटुंबाला संपविण्याचे टोकाचे प्रयत्न केले. काही काळ तुम्हाला यश मिळालं, पण आज नितेशला मंत्रिपदाची शपथ घेताना बघितल्यावर एक जाणीव झाली की देव काही काळ परीक्षा घेतो, पण नंतर जो प्रामाणिक आहे त्याच्या सोबतच उभा राहतो आणि जो कपटी असतो त्याला काही काळ यश मिळतं, पण नंतर त्याचा बंदोबस्त नक्कीच होतो. uddhav thackeray, तुम्ही कोणासोबत चांगले वागला नाहीत म्हणून तुमच्यावर ही परिस्थिती आली. राणेंना संपवता संपवता तुमचं काय झालं ते बघा. आता तरी कुणासोबत कपटीपणाने वागू नका. तुम्हालाही मी शुभेच्छा देतो, कारण पडत्या काळात समोरच्याला कमी लेखायचं नसतं. तुमच्या मुलांनाही अक्कल द्या, जर त्यांची घमेंड उतरली असेल तर, नाहीतर तुमचं आणखी कठीण होईल. जय महाराष्ट्र. राणे कुटुंबाला संपवण्यासाठी कोमटरावांनी खरंच खूप प्रयत्न केले. नारायण राणे स्वतः केंद्रीय मंत्री असताना जेवत्या ताटावरून त्यांना उठवून तुरुंगामध्ये टांबण्यात आलं, त्यांना अटक केली. नितेश राणे आणि निलेश राणे यांच्यावर भुंकण्यासाठी आपली अनेक कुत्री सोडली. काहीही झालं तरीही कोकणातून राणे कुटुंबाचं राजकारण संपवायचं असा चंगच कोमटरावांनी बांधलेला होता. मात्र त्यांचा हा डाव त्यांच्यावरच उलटला आणि कोकणातून कोमटरावच साफ झाले. नितेश राणे यांना मंत्रिपद मिळावं अशी अनेकांची इच्छा होती आणि ती पूर्ण झाली. कोमटरावांचा घरगडी भोंगा राऊत हा राणे कुटुंबावर नेहमीच टीका करतो. मात्र नितेश राणे आणि निलेश राणे हे दोघेही राणेपुत्र भोंगा राऊतांना त्यांच्याच भाषेमध्ये जोरदार उत्तर देतात आणि त्यांची पार लायकी काढत त्यांचा कचरा करून टाकतात. तरी देखील भोंगा राऊत बेशरमपणे बोलतच असतो. महायुतीला इतकं घवघवीत यश प्राप्त झालेलं आहे की विरोधी पक्षाकडे विरोधी पक्ष नेता निवडायची सुद्धा सोय उरलेली नाहीये. यामुळे भकास आघाडीचे नेते विवंचनेमध्ये आहेत, त्यांना हैराण व्हायला झालेलं आहे. मात्र भोंगा राऊताचं दुखणं वेगळंच आहे. भोंगा राऊत यांनी नुकतंच असं विधान केलेलं होतं की जो जसे कर्म करतो त्याला तसं फळ मिळतं. आता भोंगा राऊत यांना देखील असंच फळ मिळणार आहे. भोंगा राऊत आता राज्यसभेवर जाऊ शकत नाहीत. त्याचप्रमाणे प्रियंका चतुर्वेदी सुद्धा आता राज्यसभेवर जाऊ शकणार नाहीत, कारण त्यांच्याकडे तितकं संख्याबळच आता उरलेलं नाही. हे भोंगा राऊतांचं खरं दुखणं आहे. नितेश राणे या आधी जसे भोंगा राऊत आणि ठाकरेंवर तुटून पडायचे तसे आता इथून पुढे सुद्धा तुटून पडणार आहेत. मात्र आता नितेश राणे हे तर कॅबिनेट मंत्री असणार आहेत, त्यामुळे त्यांची आता शक्ती सुद्धा वाढली, ताकद सुद्धा वाढली. या अगोदरच दिशा सलियान प्रकरणावरून नितेश राणेंनी ठाकरे कुटुंबाला सळो की पळो करून सोडलेलं होतं. मात्र आता अनेकांच्या अपेक्षा अशा आहेत की तुम्हाला मंत्रिपद मिळालेलं आहे ना, तर आता तुम्ही दिशा सलियान केसचा छडा लावाच. आता तुमच्याकडे सत्ता आहे, पॉवर आहे, त्याचा उपयोग करा आणि दूध का दूध पाणी का पाणी होऊन जाऊ द्या. मंत्रिपद मिळाल्यानंतर ज्याप्रमाणे आधी नितेश राणे ठाकरेंवर आणि भोंग्यावर तुटून पडायचे, त्याचप्रमाणे आता ते अधिक आक्रमक होतील का, याबद्दल मित्रांनो तुमचं काय मत आहे कमेंटमध्ये कळवायला अजिबात विसरू नका. नितेश राणे यांना मंत्रिपद मिळालेलं आहे याचा जर तुम्हाला आनंद होत असेल तर कमेंटमध्ये जय श्रीराम नक्की लिहा. जाता जाता छोटीशी विनंती, प्रभू श्रीरामांचं मूळ पवित्र भजनच गा आणि आपल्या पुढच्या पिढीला तेच भजन शिकवा. मूळ पवित्र राम भजनाच्या व्हिडिओची लिंक या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आहे, लिंकला क्लिक करा. प्रभू श्रीरामांचं मूळ पवित्र राम भजन स्वतः सुद्धा ऐका, पुढच्या पिढीला सुद्धा तेच भजन शिकवा. ईश्वर अल्लाह म्हणण्याची अजिबातच गरज नाही, मूळ पवित्र भजन गा. प्रपंच परिवारातर्फे वेगवेगळे उपक्रम, वेगवेगळ्या योजना सुरू करण्यात आलेल्या आहेत, ज्यातून परिवारातील तमाम रामभक्त हिंदू माता बंधू भगिनी यांच्यासाठी अर्थार्जन आणि रोजगाराच्या नवीन संधी आपण समोर आणत आहोत. सोबतच लवकरच आपल्याला अयोध्या यात्रा, रामलल्ला दर्शन आपल्या कुटुंबातील परिवारातील सदस्यांना घडवायचं आहे, ज्याचं नियोजन आयोजन आपल्यालाच करायचं आहे, ज्यासाठी आपल्याला थेट चर्चा करावी लागणार आहे. तुमचं पाठबळ, तुमचा पाठिंबा, सहकार्य याची नितांत आवश्यकता आहे. तेव्हा थेट चर्चा करण्यासाठी प्रपंच परिवाराच्या MAHA PRAPANCH या यूट्यूब चॅनलची केवळ 89 रुपये असलेली मेंबरशिप आवर्जून घ्या. आपण लाईव्ह चॅट्स करूया आणि सर्व उपक्रमांचं आयोजन आणि नियोजन व्यवस्थितपणे करूया. तेव्हा महाप्रपंचची मेंबरशिप आवर्जून घ्या. हिंदू प्रपंच आणि MAHA PRAPANCH या यूट्यूब चॅनल्सला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करून घ्या. बेल आयकॉन सुद्धा प्रेस करा, म्हणजे दोन्ही चॅनल्सवरचे व्हिडिओज सगळ्यात अगोदर तुमच्यापर्यंत पोहोचतील. आजचा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंटमधून कळवायला अजिबात विसरू नका. आमचा कमेंट बॉक्स तुमच्या प्रतिक्रियांसाठी आतुरतेने वाट बघतोय, तेव्हा पटापट कमेंट्स करायला सुरुवात करा. राजकीय बातम्या, राजकीय घडामोडी, राजकीय अपडेट्स रंगतदार पद्धतीने जाणून घेण्यासाठी बघत रहा MAHA PRAPANCH. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र, वंदे मातरम, जय शिवराय, जय शंभूराजे, जय भवानी, जय जगदंब, BHARAT माता की जय, जय श्रीराम.